नमस्कार मित्रांनो, जर ती स्त्री लगातार तुमच्या डोळ्यात डोळे घालून हसत असेल तर ती तुमच्याकडे इंटरेस्टेड आहे. ती जी तुमच्याकडे तीक्ष्ण नजरेने पाहून हसत असेल तर हा आकर्षणाचा एक संकेत असतो. ती सारखं सारखं तुमच्या डोळ्यात पाहत असेल तर हा त्यांच्या आकर्षणाचा संकेत होऊ शकतो. एक प्रेमळ आणि हास्य महिलांचे आकर्षण वाढवतं. सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट शेअर करणे. ती जर तिच्या आयुष्यातील काही खास गोष्टी तुम्हाला सांगत असेल आणि तुमच्याविषयी हे जाणून घ्यायचा ती प्रयत्न करत असते की तुमच्या आयुष्यात कोणी आहे का किंवा तुम्ही दुसऱ्या कोणावर प्रेम करता का, तर समजून जा ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. तुमच्याविषयी ती हे जाणून घ्यायचा विचार नेहमीच करते आणि बोलताना टच करून बोलते, जसं की खांदा, पान, पाठ किंवा हाताला हलकासा टच करून हा संकेत असतो की स्त्रीला तुम्ही आवडता. बघा, जर स्त्रीला एखादी व्यक्ती आवडत नसते तर स्त्री स्वतःहून त्याला टच करत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. महिलांचं शारीरिक संबंधावर नंतर जवळ येणं सोबत कम्फर्टेबल आहे असं समजून जा. बोलताना खूप जवळ येणं किंवा जवळ बसणं हे सिद्ध होतं की ती स्त्री तुमच्याशी जवळीक साधू इच्छित आहे. तुमची पसंत नापसंत याची काळजी घेणं, जसं की तुमच्या पसंतीचे एखादं फिल्म तिनं एखादं सॉन्ग ते तिलाही आवडतं. जसं तुमचं एखादी फेवरेट डिश ती तिचीही फेवरेट बनते. जर तुम्हाला भेटण्यासाठी काही ना काही बहाणा परस्त्री नक्कीच काढते. परस्त्री एका परपुरुषावर प्रेम करते तेव्हा त्याला भेटण्यासाठी काही ना काही कारण नक्कीच काढते आणि ती स्वतः बोलण्याचा प्रयत्न करत असते. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे व्हिडिओ तुमच्या माहितीकरता बनवत असते, कृपया चुकीचा अर्थ काढू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.